मी घर जावाई होतो रात्री मी जेव्हा माझ्या बायकोकडे जायचो तेव्हा माझी तरुण सासू आमच्यावर गुपचूप नजर ठेवून असायची आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते आणि रोज असंच घडत होतं एका रात्री मी वैताकून माझ्या सासूला ओढतच माझ्या रूम मध्ये घेतलं आणि मग तिच्यासोबत कधीकधी कधी कधी आपण रागाच्या भरात अशा काही गोष्टी करतो ज्या करण्यापूर्वी आपण एकदा नाही तर शंभर वेळा विचार करायला हवा रागाच्या भरात आणि भावनेने घेतलेले निर्णय आपल्याला नेहमी पश्चाताप करण्यास भाग पाडतात आणि माझ्या आयुष्यातही असेच काहीसे घडले राग आणि संतापाने माझे वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त केले माझी ही कथा केवळ अंगाला काटा आणणारी नाही तर अनेक नात्यांसाठी खूप महत्वाची आहे तेव्हा माझी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका माझे नाव संकेत आहे आणि माझा संबंध एका मध्यमवर्गीय कुटुंबाशी होता माझ्या लग्नाला सहा महिने झाले होते आणि हे सहा महिने मी खूपच त्रासात काढले अति आणि या मानसिक समस्येचे कारण दुसरे तिसरे कोणी नाही नसून ना माझ्या सासूबाई होत्या दिवसभर हसून खेळून राहणाऱ्या रा माझ्या तरुण सासूबाईला रात्रीच्या त्या प्रहारात काय व्हायचं कुणास ठाव जेव्हा मी आणि माझी बायको एकमेकांसोबत वेळ घालवत असायचो तेव्हा माझी तरुण सासू आमच्यावर गुपचूप नजर ठेवून असायची लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच असं घडत होतं आणि सहा महिने उलटून गेल्यावरही सुरूच होतं आज देखील मी ऑफिसमधून थकून बागून घरी आलो होतो आणि सगळ्यात अगोदर माझा सामना माझ्या सासूबाईंशी झाला माझी बायको रिया घरात हजर नव्हती हो मला पाहता तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू उमटले आणि तिने स्वतः माझ्यासाठी चहा बनवला तर मग मला नाईलाजाने ड्रॉइंग रूम मध्ये त्यांच्यासोबत बसावं लागलं मी ठरवलं होतं की चहा संपताच मी सरळ माझ्या रूम मध्ये जाईल कारण गेल्या दहा मिनिटापासून माझी सासू सोप्यावर बसून सतत माझ्याकडेच बघत होती आणि मला लाज वाटत होती त्यांची नजर अशी असायची की मला नर्वस वाटायचे आणि मी जेव्हा जेव्हा त्यांच्या समोर असेल तेव्हा त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलायचा त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र प्रकारचे हसू असायचे आणि त्या काहीच न बोलता माझ्याकडे बघत असायच्या आताही त्या काहीच न बोलता माझ्याकडे नुकतीच एक टक लावून बघत होत्या आणि मला असे वाटत होते की मी आणखी काही वेळ त्यांच्यासमोर राहिलो तर माझे संपूर्ण शरीर घामाने भिजून जाईल कधी कधी तर त्या माझ्या इतक्या जवळ बसायच्या की मला ते सहन करणे कठीण व्हायचं खरं तर माझी सासू एक चाळीस वर्षाची स्त्री होती पण तिचे डोळे तिची स्टाईल आणि तिची हालचाल अशी होती की जणू काही ती अजूनही वीस बावीस वर्षाची मुलगी आहे आणि ती कधी कधी माझ्याजवळ यायची आणि कुठल्या ना कुठल्या बहानाने मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायची तर मला घाम फुटू लागायचा मला माझ्या बायकोचा खूप राग येत होता माझी बायको रिया माहिती नाही कुठे गायब झाली होती आणि खूप मुश्किलीने मी माझ्या सासूला सहन करत होतो रियाला माहिती होतं की तीचं यावेळी घरातून बाहेर जाणं मला आवडत नाही पण तरी देखील ती विरोधात जात होती अजून काही वेळ निघून गेला तर मला त्यांच्यासमोर बसणं अवघड झालं मी सोप्यावरून उठून त्यांना म्हणलं की शुभांगी काकी जेव्हा रिया येईल तेव्हा तिला माझ्या रूममध्ये पाठवून द्या माझं बोलणं ऐकून काकी म्हणाली रूममध्ये एकटा जाऊन काय करणार आहेस इथेच माझ्यासोबत बसून गप्पा मार मी देखील एकटी बोर होते तुझ्या काकांना जाऊन बरेच वर्ष झाले आहेत आणि ते तर भर तारुण्यातच मला सोडून गेले होते आता तर रियाजवळ देखील माझ्यासाठी वेळ नाही तूच माझ्यासोबत काही वेळ घालवत जा त्यांचं बोलणं ऐकून मी त्यांच्या तोंडाकडेच पाहत बसलो त्यांच्यासमोर असं बसणे माझ्यासाठी अडचणीशिवाय दुसरे काही नव्हते नेहमीप्रमाणे मी ऑफिसवरून आलो तेव्हा माझी पत्नी रिया घरी हजर नव्हती माहिती नाही तिला शॉपिंगची इतकी आवड होती की ती सतत एका दुकानातून दुसऱ्या दुकानात फिरत राहायची आज मला रियाचाही खूप राग येत होता तिला पण मला त्रास द्यायला खूप मजा येत होती पुन्हा एकदा नाईला जाणे मला शुभांगी काकीसमोर बसावं लागलं लग्न झाल्यापासूनच माझ्या सासूबाईंना आई म्हणावा अशी माझी इच्छा होती पण ही गोष्ट सुभागी काकींना बिलकुल पटत नव्हती त्या म्हणत होत्या की माझं वय जास्त नाही आणि मी तुझी आई देखील नाही त्यामुळे तू मला काकीच म्हण त्यावेळी मला जाणवलं की माझ्या सासूला अजूनही तरुण मुलींसारखे राहणे आवडते परंतु मला कल्पनाही नव्हती की त्यांनाही तरुण मुलींची भावना आहेत त्यांचं राहणीमान अजिबात एखाद्या विधवा महिलेसारखं नव्हतं किंबहुना त्या रियापेक्षाही स्त्री असल्यासारखं दिसत होत्या मी असाच अर्धा तास त्यांच्यासमोर बसून त्यांचा बघणं सहन केलं आणि मग मी म्हणालो काकी मला थोडा वेळ आराम करायचा आहे रिया कधी येईल माहिती नाही तर मी ऑफिसमधून खूप थकून आलो आहे काकी असतच म्हणायला ठीक आहे तर तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर त्यांचे बोलणे ऐकून माझ्या जीवा आला आणि पटकन माझ्या रूममध्ये गेलो बेडवर पडताच मी विचार करू लागलो की घर जावेळी असणं देखील किती अवघड गोष्ट आहे माझी आई अगदी बरोबर म्हणायची की घर झाल्यावर मला मान उरणार नाही घर जावेळी असणं सुद्धा आता गुलामगिरी झाली होती कारण मी इथे स्वतःहून उठू बसू शकत नव्हतो मी माझ्या सासूच्या इच्छेनुसार सर्व काय करायचो आणि माझ्यासाठी सर्वात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे रिया आणि मला एकमेकांसोबत वेळ घालवायचा असायचा आणि माझ्या सासूबाई वरच्या मजल्यावरून खाली उतरून आमच्या रूमकडे यायची माझी सासूची दिवसभर एकदम चांगली असायची पण रात्रीच्या या प्रहारात तिला काय होतं होत होतं कुणास्थाव ती अचानक पाळायला वेदना होत आहेत असे म्हणून रडतच खाली यायचे आणि येताच आमच्या रूमचा दरवाजा मोठमोठ्याने वाजू लागवायची आणि जोपर्यंत रिया रूम मधून बाहेर येऊन तिच्याजवळ जात नाही तोपर्यंत त्यांना समाधान मिळत नव्हतं आणि त्यानंतर त्या स्वतः आमच्या रूममध्ये येऊन बसायच्या आणि त्यांच्या परत जाण्याचा कोणताही हेतू नसायचा रिया कधी त्यांचे पाय दाबायची तर कधी मालिश करून द्यायची मी थकून अशीच वाट बघून झोपी जायचो माहिती नाही त्या किती वेळ असायच्या आमच्या रूममध्ये बसून असायच्या माझ्या सासूबाईंच्या या कृत्यामुळे मी वैताकून गेलो होतो कारण त्यांच्यामुळे माझ्यात आणि रियामध्ये ना नीट संबंध निर्माण होऊ शकले ना आम्ही एकत्र वेळ घालू शकलो नाही आरामात बसून बोलू शकलो रिया आणि मला प्रेमाचे काही क्षण एकत्र घालवायचे आहेत हे माझ्या सासूबाईंना कसे कळत होते ते मला समजत नव्हते ती नेहमी योग्य वेळी आमच्या खोलीत यायची आम्ही जेव्हा बाहेर जेवायला जायचो किंवा पार्टीला जायचो तेव्हा आमच्यामध्ये सगळीकडे माझ्या सासूबाई हजर असायच्या आणि त्यांची स्टाईल पण जरा विचित्र असायची त्यांची नजर नेहमी माझ्या उपस्थितीवर खेळालेली असायची मी, मी काकीला फक्त रियामुळे सहन करत होतो कारण माझं आणि रियाचं लग्न खूप मुश्किलीने झालं होतं पण मला काय माहिती होतं लग्नात रिया सोबतच मला तिच्या आईच्या नजरेचा देखील सामना करावा लागेल आणि अशाच एका रात्री जेव्हा माझ्या सासूबाईंनी आमच्या खोलीचा दरवाजा वाजवला तेव्हा मी रागाने दरवाजा उघडला आणि माझ्या बायकोला सोडले आणि माझ्या सासूचा हात धरून ड्रॉइंग रूम मध्ये गेलो रियाला हे पाहून धक्का बसला आणि ती ड्रॉइंग रूमचा दरवाजा जोरजोरात वाजवायला लागली पण आज मी थांबणार नव्हतो लहान मोठे शिष्टाचार मी विसरलो होतो आणि नाही मला काही संस्कार आठवत होते माझ्या सासूबाईंना तरुण राहण्याची खूप आवड होती तिच्या आतल्या भावनेने आज मला ते सगळं करायला भाग पाडलं होतं ज्याचा विचार एक सभ्य माणूसही करू शकत नाही पुढचे दोन तास मी माझ्या सासूबाईसोबत ड्रॉइंग रूममध्ये एक तास बंद राहिलो आणि रियाचा आवाज बाहेर ऐकू येत होता पण मला जो राग वाटत होता तो इतक्या सहजासहजी दूर होणार होता दोन तासांनी मी रूमचा दरवाजा उघडला तेव्हा माझा राग एकदम शांत झाला होता आणि सासूबाई सोप्यावर शांत बसल्या होत्या रिया तिच्या खुरीत गेली आणि तिने माझी कॉलर पकडली तिने माझ्याशी आणखी काही गैरवर्तन करण्यापूर्वी मी तिला सर्व काही सांगितले जे एकदाचित एक मला सांगायला नको होत हे माहिती झाल्यावर हो, तुमच्या देखील अंगाला काटाच उभा राहिला हो। की नेमकं माझ्यात आणि माझ्या सासूबाईंमध्ये काय झालं होतं मी आणि रिया कॉलेजमध्ये एकत्र शिकायचो आणि तेव्हापासूनच आमचं प्रेम सुरू झालं हो। मी एका मध्यम वर्ग कुटुंबातला तर रिया श्रीमंत कुटुंबातली मुलगी होती रिया खूप सुसंस्कृत आणि मनमिळव मुलगी होती मला कॉलेजमध्ये काही गरज पडली किंवा कोणत्याही बाबतीत मदत लागली तर रिया लगेच मदतीला लग यायची हळूहळू आमच्यात मैत्री वाढत गेली आणि मी रियाच्या प्रेमात पडलो पण इच्छा असूनही मी रियालाही सांगू शकलो नाही कारण मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होतो आणि रिया ही एक श्रीमंत घरातील मुलगी होती आणि एखाद्या श्रीमंत घरातील मुलीशी प्रेम करणे म्हणजे अपमान आणि पश्चाताप याशिवाय दुसरं काही नव्हतं हा विचार करून पूर्ण एक वर्ष जाऊनही मी रियाला कधी माझ्या प्रेमाची कबुली दिली नाही एक दिवशी मी रियाने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली की मी तुझ्यावर इतकं प्रेम करते की मी सांगू शकत नाही आजपर्यंत मी तुझे प्रेम माझ्यावर व्यक्त करण्याची वाट पाहत होते परंतु असे दिसते की तुझ्या मनात माझ्याबद्दल भावना नाहीत तिच्या डोळ्यात ओलावा तळला होता आणि तिचं बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं होतं मी या गोष्टीची कधी कल्पनाही केली नव्हती की माझ्या मनाच्या भावना आहेत त्या रियाच्याही मनात असतील मी रियाला प्रेमानेच बघत म्हटलं मी देखील तुझ्यावर खूप प्रेम करतो हे ऐकून तिला फार आनंद झाला ती म्हणाली की माझ्या आईला तुला भेटून फार आनंद होईल आज रात्रीच्या जेवणात तू मा आमच्या घरी ये रियाचं बोलणं ऐकून मला टेन्शन आलं होतं मी दिसायला तरुण आणि देखणं नक्कीच होतो पण मी त्यांच्या तुलनेत खूप गरीब होतो आणि अशा परिस्थितीत तुझी आई मला जावई म्हणून कशी काय स्वीकारेल मी आता तिच्या आईला भेटण्यास सक्षम नाही असा विचार करून मी रियाला नकार दिला रिया हसत म्हणाली मी की माझी आई इतरांसारखी नाही पण ती खूप तरुण आणि प्रेमळ स्त्री आहे आणि तुला भेटून तिला खूप आनंद होईल रियाचे बोलल्याने मला खूप हिंमत आली त्या रात्री मी तिच्या घरी जेवणासाठी पोहोचलो पण माझ्या सासूबाईंची ही पहिलीच भेट माझ्यासाठी अविस्मरणीय ठरली होती रियाची आई शुभांगी काकी यांनी माझे अतिशय आनंदाने स्वागत केले त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले कारण त्या कोणत्याही प्रकारे रियासारख्या दिसत नव्हत्या त्या खरंच खूप तरुण आणि सुंदर होत्या आणि त्यांची बोलण्याची पद्धत अगदी तरुण मुलींसारखीच होती त्यांनी चकाकणारा गुलाबी ड्रेस घातला होता आणि त्यांचे खांद्यापर्यंतचे नागमुळे केस त्यांना आणखीनच सुंदर करत होते त्यांनी रियाला जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात पाठवले होते आणि त्या स्वतः माझ्यासमोर बसल्या आणि डोक्यापासून पायापर्यंत खूप काळजीने मला पाहू लागल्या त्यांच्याजवळ माझी पहिलीच भेट होती त्यामुळे मी खूप गोंधळलेलो होतो मला वाटत होते की कदाचित त्या माझ्याकडे त्यांच्या मुलाच्या नजरेतून पाहत असतील कदाचित त्यांना हे जाणून घ्यायचं असेल की त्यांच्या मुलीची आवड कशी आहे मला नव्हतं माहिती की त्यांच्या मनात नेमकं काय दडलं आहे मी त्यांच्याकडे एक दोन वेळा पाहिलं पण त्या तर माझ्याकडेच नजर खिळून बसवल्या होत्या त्यांनी मला बरेच प्रश्न केले पण आश्चर्याची गोष्ट ही होती की मी मध्यमवर्गीय आहे या गोष्टीचा त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता आमचा डिनर एकदम छान झाला पण जेव्हा मी परत जाण्यासाठी उभा राहिलो तेव्हा माझ्या सासूबाई म्हणाले की लग्नासाठी त्यांची एक अट आहे की ते आम्हाला त्यांच्या घरात ठेवतील त्यांच्या या बोलण्याने मला आश्चर्य वाटले आणि माझा अहंकारही दुखावला होता मी कसं काही लग्न करून घर जवाई होऊ शकत होतो माझ्या सासूबाईनी स्पष्ट शब्दात सांगितले की मी माझ्या एकुलत्या एक मुलीला छोट्याशा घरात पाठवू शकत नाही त्यामुळे तुला इथेच आमच्याकडे येऊन राहावे लागेल तशीही मी विधवा एकटी कशी जगू बरेच आहे मला तुमचाही आधार मिळेल माझ्या सासूबाईंचे म्हणणे ऐकून मी पूजाकडे पाहिले आणि तिने आपली नजर चोरली होती कदाचित तिला हे आधीच माहिती असेल तिच्या चोरक्या नजरेने मला राग आला तिने मला हे आधीच सांगितले असते तर कदाचित मी इथे येण्यापूर्वी थोडा विचार केला असता माझ्या सासूने मला सांगितले की मी विचार करायला थोडा वेळ देऊ शकते पण कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या मुलीला पाठवणार नाही तर तुला घर जावाई म्हणून ठेवेल मी मा माझ्या घरी परत आलो माझ्या घरी माझे आई वडील आणि दोन बहिणी हजर होत्या त्यांना जर कळाले की मी प्रेम करत असलेल्या मुलीची आई मला घर जावाई म्हणून घरी ठेवणार आहे तर खूप मोठा गोंधळ झाला असता घरी आल्यानंतर दोन तीनदा माझ्या फोनवर याचा फोन येत होता पण बऱ्याच वेळ मी फोन उचलला नाही तर ती मला मॅसेज करून त्रास देऊ लागली मी वैतापून फोन उचलला आणि तिला म्हणालो की रिया तू ही गोष्ट मला अगोदर का नाही सांगितलीस की तुझ्या आईला मला घर जाऊन ठेवायचंय रिया रडायला लागली आणि म्हणाली की ती माझ्यावर खूप प्रेम करते आणि माझ्याशिवाय जगू शकत नाही म्हणूनच तिने मला हे आधी सांगितले नाही कारण तिला भीती होती की मी नकार देईन माझ्या आईला एकट्या राहायला खूप भीती वाटते म्हणून तिने ही अट तुझ्या पुढे ठेवली आहे मी जर तिची अट मान्य केली नाही तर काही काळात ता, काळाताने आपल्याला वेगळं करेल रियाचं बोलणं ऐकून मला टेन्शन आलं होतं कारण ही गोष्ट अशक्य होती पण तिला गमावण्याची हिंमत माझ्यात नव्हती आणि रियाने मला जीव देण्याची धमकी दिली नाईला जाणे मला माझ्या घरच्यांशी या स्थळाबद्दल बोलावं लागलं आणि माझ्या आईला जेव्हा घराजवळ राहायचं कळलं तर तिने एकच गोंधळ घातला माझी आई या गोष्टीला अजिबात तयार नव्हती की तिच्या एकुलत्या एक मुलाने एवढ्या मोठ्या घरात लग्न करावं आणि मग घर जावे म्हणून राहावं मी मनापासून प्रेम व्यक्त केल्यावर ती आधी गप्प बसल्यानंतर माझ्या प्रेमापुढे आणि जिद्दी पुढे हरले आणि ती म्हणाली की तू जरा नीट विचार करून निर्णय घे आणि घर जावे म्हणून राहिला तर लक्षात ठेव की तुला नेहमी त्या लोकांच्या तालावर नाचावं लागेल बायकोला लग्न करून आणल्याने पुरुषांचा आदर वाढतो पण तोच नवरा जर बायकोच्या घरी जाऊन घर जावे म्हणून राहिला तर लोकांच्या नजरेत त्याचा आदर कायमसाठीच कमी होतो तू कितीही कष्ट करून पैसे कम हो, पण सगळ्यांना हेच वाटेल की तू सासरच्या लोकांच्या पैशावर जगत आहेस मी आईला म्हणवलं मला माहिती आहे तुझी प्रत्येक गोष्ट खरी आहे आणि मी तुला शब्द देतो की थोडा वेळ लागेल आणि मग मी रियाला माझ्यासोबत इथे घेऊन येईल माझं बोलणं ऐकून आई, आई शांत बसल्यानंतर माझं आणि रियाचं लग्न ठरलं रियाला हे ऐकून फार आनंद झाला होता की लग्नात माझ्या सासूने मला खूप महागडी गिफ्ट दिले होते काही वेळातच मी माझ्या सासूबाईंना माझ्या वागण्याने पटवून देईल आणि त्या रियाला माझ्यासोबत निरोप देतील असा विचार करून मी माझ्या मी रियाच्या घरी गेलो पण हा माझा गैरसमज सिद्ध झाला होता आमच्या लग्नाचा पहिल्या रात्रीपासूनच माझ्या सासूने आमची शांतता भंग केली होती मी आणि रियाने दार बंद करायचा उशीर की माझ्या सासूबाई वरच्या मजल्यावरून खाली यायच्या मी जेव्हाही रियाच्या जवळ असेल तेव्हा त्या ते लगेच तिथे पोचायच्या आणि तिच्या उपस्थितीत माझ्या बायकोशी बोलणे मला कठीण व्हायचे मी नायला जाणे बऱ्याच दिवसापासून हे सर्व सहन करत होतो रिया आपल्या आईवर खूप प्रेम करत होती आणि हीच गोष्ट मला शांत राहण्यास मजबूर करत होती हळूहळू रियाला देखील आपल्या आईला अशा अशा वागण्याची भीती वाटू लागली होती पण ती कधीच उघडपणे माझ्याशी काही बोलली नाही दिवसभर ऍक्टिव्ह राहणाऱ्या माझ्या सासूबाईंना रात्र होताच काय होतं होतं कुणास ठाऊ त्यासाठी त्यांना रियाची गरज पडत होती ह्याच गोष्टीवरून माझ्याने रियामध्ये भांडण देखील झाले होते मी तिला म्हणत होतो की तू माझ्यासोबत माझ्या घरी चल पण रियाचं म्हणणं होतं की तिच्या आईची तब्येत ठीक नाही आणि मग दुसऱ्या दिवशी रियाच्या आईने पुन्हा असा प्रकार केला तेव्हा मी रियाला रागाने सोडलं आणि तिच्या आईचा हात धरून तिला ओरडतच ड्रॉइंग रूममध्ये घेऊन गेलो आणि दोन तासाने जेव्हा ड्रॉइंग रूमचा दरवाजा उघडला तेव्हा माझा राग शांत झाला होता पण दोन तास दाराबाहेर उभे असलेली रिया रागाने दारात घुसली आणि मला कमरेला धरले आणि ती रडतच म्हणून लागली तू माझ्या आईला काय केले आहेस मी तुझ्यापासून स्वतःला मुक्त केले आणि म्हणालो तुझ्या आईला विचार आमच्यात काय झालं आहे पूजा आईच्या पायाजवळ बसली आणि विचारू लागली आई तू ठीक आहेस ना काही प्रॉब्लेम नाही ना याने तुला काय केलं रियाच्या बोलण्यावर मी हसलो आणि म्हणालो तुझ्या आईला हेही विचार की आई तू माझ्यासोबत काय केलं आहेस कारण तुझ्या आईने माझी नाही तर तुझं वाईट केलं आहे आणि आता तीच तुला सर्व काही सांगेल रिया आश्चर्याने माझ्याकडे बघू लागली आणि आपल्या आईला म्हणाली की आता तूच मला सांग हा काय म्हणत आहे आणि शुभांगी काकीने हळूहळू सगळी गोष्ट सांगितली हे ऐकून रियाला धक्काच बसला कारण तिला विश्वासच बसत नव्हता की तिची आई आपल्यासोबत असे काही करू शकते रियाची आई म्हणजे शुभांगी काकीने सांगितले की रिया ही त्यांची एकुलती एक मुलगी होती आणि ती फक्त दोन वर्षाची होती जेव्हा तिच्या वडिलांचे निधन झाले आणि पहिल्या दिवसापासून रियाला शुभांगी काकीने एकटीनेच वाढवली ती तरुण असूनही रियासाठी तिने दुसरं लग्न केले नाही वेळ आणि परिस्थितीने तिला रियाच्या इतके जवळ आणले होते की तिला तिच्यापासून थी क्षणभरही दूर ठेवायचे नव्हते मोठ्या कष्टाने त्यांनी रियाला शिक्षण दिले आणि जेव्हा रियाने त्यांना सांगितले की तिला माझ्याशी लग्न करून आयुष्यात पुढं जायचं आहे तेव्हा त्यांना ते सहन झालं नाही आधी त्यांना आपल्या मुलीला थांबवायचे होते पण रियाने त्यांनाही जीवे मारण्याची धमकी दिली होती तेव्हा त्यांनी मला भेटण्यास होकार दिला आणि माझ्याशी खूप चांगल्या वागल्या आणि नंतर घर जावायची हट ठेवली कारण त्या रियाला एकटी सोडू शकत नव्हत्या तिला वाटलं की हे ऐकून मी माझं मत बदले पण मी रियाच्या प्रेमाखातर होकार दिला आणि जेव्हा आम्ही लग्न करून घरी आलो तेव्हा तिने आमच्या लग्नापूर्वीच खालच्या भागात कॅमेरे लावले होते आणि मी तिच्याशी कसे वागतो हे मा पाहण्यासाठी ती तिच्या मुलीवर रात्रंदिवस लक्ष ठेवू लागली आणि जेव्हा मी रियाच्या जवळ जाऊ लागलो तेव्हा तिला ते ती सहन होत नव्हते कारण तिचे प्रेम मर्यादा पलीकडे गेले होते आणि तिच्या मुलीच्या जवळ असलेल्या कोणत्याही व्यक्तीचे ओझे तिला सहन होत नव्हते ती एक मानसिक आजाराची शिकार झाली होती म्हणूनच तिला तिच्या मुलीसोबत तिच्या नवऱ्याची उपस्थिती देखील सहन होत नव्हती मेरियाच्या जवळ जात असल्याने तिला दिसले की ती कुठल्या ना कुठल्या बहानाने खाली यायचे आणि मग जेव्हा मी ऑफिसमधून परतायच्या वेळेस रिया तयार होत असेल तेव्हा ती जबरदस्तीने तिला शॉपिंगला पाठवायची तिने स्वतःच मला तिच्यासमोर बसून मुद्दाम इतका त्रास दिला की मी तिच्या मुलीला एकटी सोडून माझ्या घरी परत जाईन तिला ना त्यांच्या मुलीचे लग्न करायचे होते ना तिला माझ्यासोबत किंवा इतर कोणाशी शेअर करायचे होते त्यामुळे त्या मुद्दाम विचित्र वागू लागल्या होत्या मी रागाने त्यांना माझ्यासोबत ड्रॉइंग रूममध्ये बंद केले आणि सक्तीने विचारलं की मी त्यांच्या मुलीसोबत आहे हे, हे त्यांना कसं काय कळते जर त्यांनी मला सर्व काही सांगितले नाही तर मी त्यांच्याबरोबर खूप चुकीचे वागेल आणि या भीतीमुळे त्यांनी स्वतःच मला सांगितले की त्यांनी सर्वत्र कॅमेरे लावले आहेत रियाला विश्वासच बसत नव्हता की तिची आई तिच्यावर अतुनात प्रेम करू शकते की ती इतकी खाली जाऊन एवढा वाईट कृत्य करेल रिया रडायला लागली आणि म्हणाली आई तू माझ्यासाठी संपूर्ण आयुष्य अर्पण केलं आहेस मलाही आनंदाचा अधिकार आहे मला, मला माझ्या पतीसोबत चांगले जीवन जगायचे आहे तुझ्या या चुकीच्या वागण्याने मी स्वतः खूप नाराज झाली आहे तुला चांगला डॉक्टरकडून उपचार हवे आहेत आणि मी जाऊन माझ्या सासरी राहायला हवे रियाच्या आईने खूप रडून तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण रियाला आता इथे थांबायचे नव्हते मी तिच्या आईचे उपचार सुरू केले होते आणि रियाला माझ्या घरी आणले होते आयुष्यभर एकटे राहिल्यामुळे ती एका विचित्र आजाराची शिकार झाली होती ज्या ती आपल्या लाडक्या मुलीच्या आनंदाला चा नाश करू लागली होती आता आम्ही तिचे लग्न एका चांगल्या व्यक्तीशी केले आहे जेणेकरून ती तिच्या उर्वरित आयुष्य आनंदाने जगू शकेल मित्र आणि मैत्रिणीनो कशी वाटली तुम्हाला आजची कथा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा गोष्ट आवडली असेल तर गोष्टला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका अशाच प्रकारच्या नवनवीन कथे थती अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा भेटूया एक नवीन कथेसोबत धन्यवाद